नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय. मित्रांनो, महत्त्वाचा घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 26 जुलै. 26 जुलैचे महत्वाचे आपल्याला घडामोडी पाहायचे आहेत. मित्रांनो, महत्वाचे पाठ आपल्याला पाहायला सुरुवात करायची. मित्रांनो, आपण बघितलेलं आहे, लक्षात ठेवा की आपण कालचा प्रश्न, आजचा दिवस कोणता आहे, तर 26 जुलै. 26 जुलै हा कारगिल दिन म्हणून आपण साजरा करतो. मित्रांनो, कारगिल दिन म्हणून आपण हा दिवस साजरा करतो, लक्षात ठेवा. कारगिल दिन जर पाहायला गेलं तर 25वे वर्ष आहे. किती वर्ष आहे? 25वे वर्ष आहे, लक्षात ठेवा. कारगिल दिन आपण साजरा करतो. 1991 रोजी आपण कारगिल युद्ध संपलं आणि आपण 1999 पासून कारगिल हा दिवस आपण साजरा करतो. ओके, चला मित्रांनो, कालचा प्रश्न काय होता की ICMA च्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली, तर उत्तर आहे विभूती भूषण यांची निवड करण्यात आली. विभूती भूषण, लक्षात ठेवा, विभूती भूषण यांची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न की आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीमध्ये कोणत्या भारतीय व्यक्तीची निवड करण्यात आली आहे, तर उत्तर आहे नीता अंबानी यांची निवड करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये लक्षात ठेवा, काही दिवसा म्हणजे उद्यापासून सुरू होत आहे आणि उद्यापासून सुरू होत आहे. नीता अंबानी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्य म्हणून सेकंड टाइम, बघा लक्षात ठेवा, सेकंड टाइम लक्षात ठेवा, अंबानी निवड झालेली आहे आणि एक मतान निवड झाली हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. आणि रिलायन्स फाउंडेशन म्हटलं तर रिलायन्स फाउंडेशन हे सुरू झालं 2016 मध्ये आणि नीता अंबानीने सुरू केलं, हे सुद्धा आपल्याला माहित पाहिजे, लक्षात ठेवा. नीता अंबानीने सुरू केलेलं आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया, नेक्स्ट पार्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, बॉलिवूड स्टार कोणत्या व्यक्तिमत्वाचे पॅरिसमध्ये ग्रेवी म्युझियम यांच्या चित्रासह वैयक्तिक सोन्याची नाणी ऑर्डर केली आहे असं म्हटलं जातं. मित्रांनो, आपण जर थोडासा अभ्यास केला, बॉलिवूड स्टार शाहरुख खानच्या स्मरणार्थ पॅरिसमधील ग्रेव्हिन म्युझियम यांच्या चित्रासह वैयक्तिक सोन्याची नाणी ऑर्डर केली आहेत. या ओळखीमुळे संग्रहालयात असा सन्मान मिळवणे ते पहिले बॉलिवूड अभिनेता ठरले आहेत. मित्रांनो, फर्स्ट बॉलिवूड अभिनेता लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोण ठरले मित्रांनो, जर पाहायला गेलं शाहरुख खान ठरले आहेत.
मित्रांनो शाहरुख खान हे उत्तर आहे. म्हणजे आज तागायत जर पाहायला गेलं मेणाचा पुतळाच त्यांनी स्थापन केला होता, पण आज ग्रेवियन संग्रहालय नवीन सुरू केले ते म्हणजे काय मित्रांनो की सोन्याचे नाणी. आणि सोन्याचे नाणी सुरू करणारा पहिला म्हणजे त्यांच्या ज्यांच्या नावाने सुरू केलं त्यांचं नाव आहे शाहरुख खान, लक्षात ठेवा. आपले शाहरुख खान भारतीय व्यक्ती, लक्षात ठेवा. ग्रेविन संग्रहालयाचे लक्षात ठेवायची गोष्ट, पॅरिस ग्रेविन म्युझियम नावाचं प्रसिद्ध मेणाचे संग्रहालय आहे. हे सीन नदीच्या जवळ, कुठे मित्रांनो? सीन नदीच्या जवळ, लक्षात ठेवा. सीन नदी जी आहे त्या सीन नदीच्या जवळ हे मेणाच्या पुतळ्यांचे सर्वांचे बनवले जातात. मग यात कोण असतं जर पाहायला गेलं लक्षात ठेवा, मेणांचे पुतळ्याचं कोण असतं? राजकारणी लोक असतात, इतिहासकार असतात, चित्रपटात नामवंत लोक आहेत. कुठे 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 मित्रांनो बघा, राजकारणी है ना, इतिहासकार आणि चित्रपटात काम करणारे है ना, अभिनेता, कुठल्याही प्रकारचे. म्हणजे ह्या तीन प्रकारचे लोक जे आहेत ना मित्रांनो, यांची इथं पुतळा बसवला जातो. आणि शाहरुख खानची अनोखी ओळख आहे जे US, UK, France, US, UK, France लक्षात ठेवा. आणि भारतात, ठीक आहे, भारतात इंडियामध्ये लक्षात ठेवा, त्यांच्या मेणाच्या पुतळ्यामध्ये त्यांच्या आकृती सन्मान केला आहे. पण यावेळेस नवीनच गोष्ट केली आहे जे ग्रेव्ही म्युझियमने केली आहे, सोन्याच्या नाणीमध्ये त्यांचा पुतळा उभा केलाय, लक्षात ठेवा. असं पहिल्यांदा घडलंय शाहरुख खान, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजपर्यंत ग्रेव्ही म्युझियमने काय केलं मित्रांनो, फक्त आणि फक्त लक्षात ठेवा मेणाचे पुतळे बनवले. हा खूप महत्वाचा प्रश्न आहे, लक्षात असू दे आपल्या. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. कारगिल विजय दिवस 26 जुलै रोजी असून तो किती वर्ष पूर्ण झाले आहेत मित्रांनो? 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. मित्रांनो कारगिलचा आपण जर इतिहास बघितला तर कुठून सुरुवात झाली हे सुद्धा आपल्याला महत्वाचं माहीत असणं खूप आवश्यक आहे. कारण की कारगिल युद्धाला आज मित्रांनो लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे, जी म्हणजे 25 वर्ष पूर्ण झालेले आहे, 25 इयर्स कंप्लीट झाले, लक्षात ठेवा, आहे की नाही. मग हे जी घटना कधी घडली मित्रांनो, थोडासा पॉईंट मी क्लिअर करतो की 3 मे 1999 रोजी भारतीय सैन्याला कारगिल स्थानिक मेंढपाळांद्वारे, लक्षात ठेवा, या प्रदेशातील पाकिस्तानी सैन्य आणि अतिरेक्यांनी सतर्क केले गेले. किती? 3 मे, फर्स्ट टाइम कधी मित्रांनो? 3 मे 1999 रोजी, लक्षात ठेवा. ठीक आहे, 3 मे 1900 सतर्क केले गेलं आणि लगेच लक्षात आलं की बाबा काहीतरी हालचाल चालू आहे. आणि 5 मे 1999, बघा तारखा सांगतो, क्लिअर करतो, 5 मे 1999 लक्षात असू दे आपल्याला की पाकिस्तानी सैन्याने सुमारे 5 भारतीय सैनिकांना ठार मारले. आणि 10 मे 1999 रोजी, कधी मित्रांनो? 10 मे 1999, है ना. भारताने ऑपरेशन विजय स्टार्ट केलं, लक्षात ठेवा, ऑपरेशन विजय स्टार्ट केलं हे सुद्धा माहित पाहिजे. आणि पाकिस्तानी लष्कराने कारगिलमधील भारतीय लष्करांच्या दारुगोळा साठ्यांना लक्ष्य केलं. आणि 26 मे 1999 रोजी, कधी मित्रांनो? 26 मे, बघा लक्षात ठेवा का, 26 मे 1999, मी सगळ्या तारखा क्लिअर करतोय का. 26 मे 1999 खूप महत्वाची तारीख आहे, लक्षात ठेवा, हे आपल्याला माहित असण्याचे. भारतीय लष्कराने हवाई हल्ला केला. 27 मे 1999 रोजी मिग 27 खाली पडले आणि 4 हवाई दलातील आपले कर्मचारी सुद्धा मरण पावले. 27 मे है ना. मी सगळ्या तारखा क्लिअर करतो. भारतीय लष्कराने सुरू केल्या हवाई दलाने मिग 27 आपल्या खाली पडलं आणि आपले जवान एक्सपायर झाले आणि शहीद झाले. आणि 31 मे 1999 रोजी अटल बिहारी वाजपेयी यांनी युद्धासारख्या परिस्थिती जाहीर केली. कधी? 31 मे 1999 रोजी अटल बिहारी वाजपेयींनी लक्षात ठेवा युद्ध जाहीर केलं. आणि युद्ध जाहीर झाल्यानंतर सुरू झालं. पण लक्षात ठेवायची गोष्ट, अमेरिका आणि फ्रान्सने भारताविरुद्धच्या लष्करी कारवाईसाठी पाकिस्तानला जबाबदार धरले. कधी? 1 जून 1999. हा सुद्धा पॉईंट सगळ्या तारखा क्लिअर करतोय ना. आणि 5 जून 1999 रोजी भारतीय लष्कराने पाकिस्तानचा सहभाग दर्शवणारी कागदपत्र जाहीर केली. कधी? 5 जून 1999. आणि 9 जूनची घटना मित्रांनो खूप महत्वाची, 9 जून 1999. सगळ्या कारगिलच्या घटना क्लिअर करूया की भारतीय सेनाने बाटलिक सेक्टरमध्ये 2 महत्वाच्या जागा पुन्हा ताब्यात घेतल्या. आणि 10 जूनमध्ये पुन्हा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आपल्या जाट रेजिमेंटचे 6 सैनिक सुद्धा आपल्या विकृत भेटले. आणि 13 जून 1999 युद्धाची दिशा बदलण्यासाठी महत्वपूर्ण टोलोलिंग शिखर पुन्हा ताब्यात घेतले. कुठले? टोलोलिंग, लक्षात ठेवा, जे कारगिलमध्ये आहे, 13 जून 1999 रोजी है ना. टोलोलिंग लक्षात ठेवा, टोलोलिंग लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हे आपण हातात घेतलं आणि आपण थोडे पॉवरफुल झालो. पण 15 जून रोजी नवाब शरीफ भेटून सैन्य मागे घेण्याची विनंती केली, पण त्यांनी घेतलं नाही. आणि भारतीय सैन्याने लक्षात ठेवा 11 लढाईनंतर पूर्णपणे नासधूस करण्याचं काम केलं. आणि एक प्रकारे हळूहळू हळूहळू मी सगळं जिंकत गेलो. आणि 26 जुलै रोजी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 14 जुलै 1999 रोजी भारतीय लष्कराने ऑपरेशन विजय यशस्वी झाल्याचे घोषित केले. कधी? 14 जुलै 1999 रोजी. आणि मित्रांनो 26 जुलै लक्षात ठेवा 1999 मध्ये कारगिल जे आहे ना युद्ध संपलं, म्हणून 26 जुलै हा दिवस आम्ही कारगिल दिवस म्हणून साजरा करतो. मित्रांनो मी खूप सायलेंटमध्ये हा पॉईंट सांगितला, प्रत्येक गोष्ट आपल्याला समजावी म्हणून सगळे पॉईंट मी क्लिअर करण्याचं काम केलं. आज 25 वर्ष पूर्ण होत आहेत लक्षात ठेवा कारगिलला, जे 1999 मध्ये युद्ध समाप्त झालं, लक्षात असू दे. म्हणून आम्ही कारगिल विजय दिन म्हणून आम्ही साजरा करतो.
ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, जगातील पहिल्या 10 सर्वात मोठ्या खाणींचा समावेश भारताच्या कोणत्या खाण्यांचा समावेश आहे? तर गेवरा आणि कासमुंडा दोन्ही उत्तर करेक्ट आहे मित्रांनो. देवरा आणि कासमुंडा या दोन्ही लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खाणी आहेत. गेवरा आणि कासमुंडा खाणींचा समावेश जगातील पहिल्या 10 सर्वात मोठ्या, जगातील पहिल्या 10 सर्वात मोठ्या खाण्यांमध्ये समावेश होतो, लक्षात ठेवा. साऊथ ईस्टर्न कोलोफिल्ड्स लिमिटेडच्या गेवरा लक्षात ठेवा ही सर्वात जगात दुसरी मोठी आणि कासमुंडा कोळसा ही जगात चौथी. बघा लक्षात ठेवा, कासमुंडा जगात चौथी आहे मित्रांनो सर्वात मोठी आणि गेवरा जगात दुसरी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन्ही खाण्या छत्तीसगड कोरबा जिल्ह्यात आहे. कुठं? छत्तीसगड जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. छत्तीसगड जिल्ह्यात आहे, लक्षात ठेवा. कोराबा जिल्ह्यामध्ये, डिस्ट्रिक्टमध्ये, लक्षात ठेवा. दोन्ही खाणी एकाच जिल्ह्यामध्ये आणि भारताच्या खाणीतून भारताच्या एकूण उत्पन्नाच्या 10% उत्पादन, किती टक्के मित्रांनो? 10% उत्पादन होतं, लक्षात ठेवा भारताच्या खाणीतून, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, कोणत्या देशाला एशियन डेव्हलपमेंट बँकेने 240.5 दशलक्ष डॉलर कर्ज मंजूर केले? तर आपला प्यारा देश भारत, भारताला मंजूर केले एडीबीने. एडीबी म्हणजे काय मित्रांनो? की आशियाई डेव्हलपमेंट बँक. भारतातील छतावरील सर्वोच्च म्हणजे आपण काय म्हणतो त्याला की कर्ज वितरित केले जाईल, आहे की नाही? आणि खासियत आहे की आपल्याला सर्व मिळालेलं आहे. पण प्रश्न असा आला की सर एडीबी आशिया डेव्हलपमेंट बँकची स्थापना कधी झाली? 1966 मध्ये झाली. कधी झाली? 1966, लक्षात ठेवा. तारीख आहे 19 डिसेंबर, आहे ना, माहित असावं मित्रांनो. आणि याचं मुख्यालय कुठे आहे सर? फिलिपाईन्समध्ये. कुठे आहे मुख्यालय? फिलिपाईन्समध्ये, लक्षात ठेवा. 68 देश सदस्य आहेत, लक्षात ठेवा, 68 देश सदस्य आहेत. आणि याचे अध्यक्ष कोण आहे लक्षात ठेवा, आसाकावा हे त्याचे अध्यक्ष आहेत, लक्षात असू दे आपल्याला. एडीबीचं सगळं कव्हर करण्याचं काम केलं मी. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, एलन मस्क यांनी एक्स आणि स्पेस एक्सचे मुख्यालय कॅलिफोर्नियावरून कोठे हलवणार आहे? तर उत्तर आहे लक्षात ठेवायची गोष्ट, टेक्सासमध्ये हलवणार आहे. कुठे? टेक्सासमध्ये हलवलं जाणार आहे, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. हे ना, हॅरी मेसी पुरस्कार 2024 कोणत्या व्यक्तीस मिळाला असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. हॅरी मेसी पुरस्कार आहे की नाही? आता हॅरी मेसी पुरस्कार आपल्याला माहित असणं खूप आवश्यक आहे. हे पुरस्कार थोडासा भौतिक खगोल भौतिक शास्त्रज्ञांना मिळतो. खगोल आहे ना, भौतिक शास्त्रज्ञांना मिळतो, लक्षात ठेवा. खगोल भौतिक शास्त्रज्ञांना मिळतो, हा एक पॉइंट खूप महत्वाचा आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, ह्याला काय म्हणतात? कोस्पार है ना, हॅरी मॅसी पुरस्कार सन्मानित मिळाला, लक्षात ठेवा. कुठल्या व्यक्तीत? तर यांचं प्रल्हाद चंद्र अगरवाल यांना मिळाला. कोणाला मिळाला? प्रल्हाद चंद्र अगरवाल, लक्षात असू दे. पुरस्कार प्राप्त व्यक्तीला मायनर प्लॅनेट या नावाने सन्मानित केले जाते. कुठल्या? मायनर प्लॅनेट, लक्षात ठेवा, मायनर प्लॅनेट. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट माहीत असावी. या नावाने सन्मानित केले जाते. ठीक आहे. आणि पुढे अजून काय, 15 जुलै लक्षात ठेवायची गोष्ट, दक्षिण कोरियाच्या बुसान येथे जे 45व अधिवेशन झालं तिथे हा पुरस्कार दिला गेला, हे सुद्धा माहीत असावं. भारताच्या पहिल्या चंद्रयान मोहीमचे प्रकल्प अहवाल तयार करण्यासाठी इस्रोने स्थापन केलेल्या चंद्र टास्क फोर्सचे ते सदस्य होते. लक्षात ठेवा, आपलं चंद्रयान 1 जे आहे ना, चंद्रयान 1 चे जे टास्क फोर्स आहे ना, ते टास्क फोर्सचे ते कोण होते? सदस्य होते. लक्षात ठेवा, सदस्य होते, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो जाऊया पुढे मित्रांनो, आपण नेक्स्ट पॉइंट आहे, भारताच्या T20 मध्ये सर्वाधिक धावा करणारी महिला खेळाडू कोण आहे? मित्रांनो लक्षात ठेवा, आता विचारला प्रश्न काय की T20 मध्ये सर्वाधिक धावा करणारी महिला खेळाडू कोण आहे, आपल्याला असा प्रश्न विचारला तर उत्तर असेल हरमनप्रीत कौर, हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो T20 मध्ये UAE च्या विरुद्ध महिला आशिया चषक T20 सामन्याचे भारताचे सर्वाधिक धावा करणारे खेळाडू बनले. त्यांनी 47 चेंडूमध्ये किती 46 बॉलमध्ये लक्षात ठेवा 66 रन केले ते, किती 66. आणि टोटल एकूण धावसंख्या तिची 3415 झाली. एकूण धावसंख्या किती मित्रांनो? 3415 आहे की नाही? भारताने त्याच डावात विक्रमी 201 म्हणजे 201 रन सुद्धा केले. आणि या सामन्यात भारताचा पहिला T20 score 200 पेक्षा जास्त आला. UAE साठी तो आव्हानात्मक ठरला. म्हणजे भारताने त्याच UAE सोबत जो मॅच खेळली गेली, हरमनप्रीतने जे 66 रन केले आणि त्या UAE मध्ये UAEच्या विरुद्ध आपण 205 धावा केल्या, जेणेकरून सगळ्यात जास्त धावा आपल्या भारतीय व्यक्तीच्या झालेल्या आहेत. ठीक आहे, चला मित्रांनो जाऊया पुढे. नेक्स्ट, पंचायत राज मंत्रालयाने कोणते मासिक सुरू केले? लक्षात ठेवा, ग्रामोदय संकल्प सुरू केला. मित्रांनो पंचायत राज मंत्रालयाने ग्रामोदय मासिक सुरू केलं. पंचायत राज मंत्रालयाने विकसित आणि भारत आणि पंचायतीची भूमिका या विषयावर लक्ष केंद्रित करून ग्रामोदय संकल्प मासिकसाठी लेख आणि यशोगाथा मागवल्यात. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या धोरण नियोजन कक्षाचा लक्षात ठेवा पाठिंब्याने सर्वोत्कृष्ट पद्धती आणि तळागाळातील नाविन्यपूर्ण दृष्टिकोन प्रसारित करणे हा या उपक्रमाचे उद्दिष्ट आहे. मित्रांनो हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडे OTT platform hello launch करणारे दुसरे राज्य कोणते? तर लक्षात ठेवा मेघालय राज्य आहे. मेघालयाची राजधानी काय मित्रांनो? शिलाँग आहे. आणि पहिलं राज्य कोण आहे सर? केरळ आहे. दुसरं राज्य कोण आहे मित्रांनो? मेघालय आहे. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, नुकतेच शैक्षणिक सप्ताह 2024 कधी व किती दिवस साजरा करण्यात आला? तर उत्तर आहे 22 ते 28 जुलै दरम्यान तो साजरा केला जातो. हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पार्ट आहे, पंतप्रधान सूर्य घर योजनेअंतर्गत भारतातील सर्व सरकारी इमारतींना 100% सौर ऊर्जा वापरणे कोणत्या वर्षात बंधनकारक आहे? 2027 पर्यंत सौर ऊर्जा वापरणे बंधनकारक आहे, 100% लक्षात ठेवा.
ठीक आहे, पुढचा क्वेश्चन मित्रांनो, जगातील पहिला ड्युअल टावर सौर औष्णिक ऊर्जा प्रकल्प कोणत्या देशाने विकसित केला? तर उत्तर आहे चीन देशाने विकसित केला आहे. आणि मित्रांनो लास्टचा क्वेश्चन तुम्हाला उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये की राजीव गांधी नागरी अभय हस्तम योजना कोणत्या राज्याने सुरू केली? महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं मित्रांनो. आणि आपण सर्वच्या सर्व घडामोडी मित्रांनो घेतो. रोजचे 15 प्रश्न आपले कंपल्सरी असतात मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक प्रश्न हा ताकदीचा, मेहनतीचा असतो. आणि खूप प्रश्न असं पाहायला गेले पोलीस भरतीला पडलेले आहेत, गेल्या वेळेस MPSC ला पडलेले आहेत मित्रांनो. आणि मोस्ट ऑफ महाराष्ट्र किंवा भारत लेवलला येणारे प्रश्न मी घेण्याचं काम करतो मित्रांनो, आणि तुमच्यासाठी मेहनत करतो आणि प्रत्येक प्रश्न छान छान बनवण्याचं काम करतो मित्रांनो. आज कारगिलचा सुद्धा छान प्रश्न होता. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण नक्की भेटू याच टायमाला याच वेळेस. धन्यवाद मित्रांनो, thank you.